उदगीर तालुक्यामध्ये जेवढे मध्यम प्रकल्प आहेत, पाझर तलाव आहेत, साठवण तलाव आहेत, अशा सगळ्या प्रकल्पांची जी काही संपादित झालेली जमीन आहे ती मुळात शासनाची आहे. आणि आपण पाहतो की पावसाळ्यामध्ये जेव्हा पाण्याचं लेवल आहे, त्याचं जिथं साठा आहे किंवा संचय आहे तिथलं लेवल जे आहे ते म्हणजे काय म्हणू आपण अतिउच्च पातळीपर्यंत असते. आणि त्याच्यानंतर जसं जसं उन्हाळा जवळ येईल तसं तसं पाण्याची पातळी कमी होत जाते, मग लिफ्टिंगमुळं असेल किंवा इव्हॅपोरेशनमुळं असेल. आणि मग अशा वेळी जी गाळाची जमीन उघडी पडते अशा ठिकाणावरून शेतकऱ्यांना गाळ घेऊन जाण्यासाठी कुठलीही अडचण नाही. यासाठी त्यांनी त्या ज्या प्रकल्प आहे त्या प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करावा किंवा माझ्याकडे त्यांनी रितसर अर्ज करावा. आम्ही त्यांना रितसर परवानगी देऊन, म्हणजे त्यातल्या तांत्रिक बाबी पाहून रितसर परवानगी देऊन गाळ घेऊन जाण्यासाठी शेतकऱ्यांना परवानगी देऊ. आता राहिला विषय की ज्या ठिकाणी कुठं लगतचा शेतकरी ती जमीन माझी आहे अशा पद्धतीची पद्धतीचा दावा करतो, अशा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मी असं सांगेन की ती जमीन मुळातच संपादित झालेली असल्याकारणानं त्या शेतकऱ्याचा त्या जमिनीवर कुठलाही हक्क पोहोचत नाही, त्या संबंधीचा पूर्ण मावेजा त्याला प्राप्त झालेला आहे. त्यामुळे ती प्युअरली गव्हर्नमेंटची जमीन आहे, प्रकल्पाची जमीन आहे आणि त्या प्रकल्पाच्या जमिनीवर असलेली जी काही गाळाची माती आहे ती त्या गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे. आणि म्हणून आपण पाहतो की आता गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार करण्यासाठी आम्ही आवाहन जेव्हा करत असतो त्या आवाहनाला प्रतिसाद देऊन जे शेतकरी अशा पद्धतीचा गाळ उपसा करण्यासाठी आमच्याकडे येतील त्यांना अशा ठिकाणावरून गाळ घेऊन जाण्यासाठी कुठलीही यंत्रणा अडवू शकत नाही किंवा कुठलेही शेतकरी अडवू शकत नाही. त्यांनी फक्त त्या विभागाची तांत्रिक मान्यता घेऊन, म्हणजे काही टेक्निकल इश्यू आहेत का, गाळा म्हणजे धरणाला काही अडचण पोहोचणार नाही अशा पद्धतीच्या ठिकाणावरून माती काढण्यासाठी त्यांची परमिशन घ्यायला कुठलाही प्रत्यवाय नाही, अडचण नाही. मी उदगीर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की आता सद्यस्थितीमध्ये पाण्याची पातळी झपाट्यानं खाली होत आहे. सगळ्या प्रकल्पांमधून गाळ उपसा करण्यासाठी आपण माझ्याशी किंवा त्या संबंधित यंत्रणाशी संपर्क करावा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. धन्यवाद.
अडवाअडवी करणाऱ्या शेतकऱ्यांना तुमचं नेमकं काय आव्हान राहील, त्याच्यावर काय कारवाई करण्यात येईल आपण?
मी आत्ता सांगितल्याप्रमाणे आडवा आडवी करणारा जो कोणी शेतकरी असेल तो शेतकरी ती गाळाची जमीन स्वतःच्या ताब्यात ठेवण्यासाठी पात्र नाही. ती जमीनच मुळात गव्हर्नमेंटची आहे आणि त्या गव्हर्नमेंटच्या संपादित क्षेत्रामध्ये जर गाळ साचलेला असेल तर तो गाळ घेऊन घेऊन जाण्यासाठी तो शेतकरी पण पात्र आहे किंवा आजूबाजूच्या गावातला कुठलाही शेतकरी प्रा पात्र आहे. आणि एखादा शेतकरी अशा पद्धतीची अडवणूक करत असेल तर त्याच्या संदर्भानं आम्हाला जर कम्युनिकेट केलात किंवा ते प्रकल्प जो ज्यांचा आहे त्या अधिकाऱ्यांना जर तुम्ही कम्युनिकेट केलात तर आपल्याला त्यांचा बंदोबस्त करता येईल. ठीक आहे.